हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 25 नोव्हेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी अयन दक्षिण ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. मध्यरात्री 1 वाजून 2 मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. रात्री उशिरा 1 वाजून 24 मिनिटानंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. दुपारी 1 वाजून 13 मिनिटानंतर प्रीती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिस्करण आहे. सकाळी 11 वाजून 40 मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1 वाजून 2 मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी 6 वाजून 53 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 58 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिव शिव शंभो रान्या प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे विष्कंभ योगे वनिस्करणे दशमी शुभतीतो वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 40 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे याप्रमाणे, आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया मित्रांनो. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 25 आणि 27. जावळ करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25 आणि 27. मित्रांनो, आता दुसऱ्या भागामध्ये मुहूर्ताच्या पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25, 26 आणि 27. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 25 आणि 27. मित्रांनो, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्र, जेणेकरून आपली धार्मिक विधी जी आहे ती आपल्याला पूर्णपणे फलित होईल आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा निर्माण होणार नाही मित्रांनो. आणि जर अशा मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे त्यात काहीतरी कमतरता असल्यामुळे त्या विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला मिळणार नाही आणि होऊ शकते मित्रांनो की विधीमध्ये काही बाधा येण्याची शक्यता राहील. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो उद्या. आज दिनविशेष मित्रांनो, आज रात्री 1:02 घबाड योग आहे. तर याचेही काही कालावधी आपण समजून घ्यावा मित्रांनो. यानंतर दग्ध योग आहे सकाळी 11:40 पासून ते रात्री 1:02 भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा काळ लक्षात घ्या आणि घबाड योगाचा काळ लक्षात घ्या. यामध्ये काही थोडीशी गफलत होण्याची शक्यता राहते किंवा गडबड होऊ शकते मित्रांनो, कारण काही की हा भद्रा आहे, राहूचा भद्रा काळ आहे. आपले कामामध्ये आपल्याला यश मिळेलच अशातला भाग नाहीये, पण 11:40च्या आधी आणि पुढे जाऊन परत राहू काळ मित्रांनो जो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत आहे, अर्थात या 9 ते 11:40 या 2-2.5 तासामध्ये आपण नक्कीच घबाड योगाचा फायदा घेऊ शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील, छोटा असो वा मोठा असो, तर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार आहे. तर मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु हा 12 ऑक्टोबरपासून वक्री झालेला आहे. तो 7 जानेवारी 2025 पर्यंत वक्री राहणार आहे आणि या वक्रीपणाचे फळ तो जसे आपल्या कुंडलीला आहे त्याप्रमाणे तो प्रदान करणार आहे. शुभाशुभ फळ मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, दग्ध योगाचं देखील आपल्याला नोंद करायला हवी, कारण या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील त्यांची जननशांती आपल्याला 12व्या दिवशी करावी लागणार आहे आणि जर आपण केली नाही तर यानंतर मुहूर्त काढावा लागतो मित्रांनो. आणि पंचांग बदललं की आपण सगळं विसरून जातो मित्रांनो, कारण पुढील पंचांगात याचा उल्लेख नसतो मित्रांनो. तेव्हा विधिवत 12व्या दिवशी आपल्याला पंडिताच्या माध्यमातून आपल्या घरी ही जननशांती करायची आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.